मंचावर उपस्थित असलेले आमच्या सुरतचे गुरु डॉक्टर मेनन, मालेगावचे डॉक्टर सर्जन सर, सर्व मंडळी, आनंदग्रामच्या संचालिका, माझी पत्नी सहचारिणी संध्या आणि जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, मी बीड पाली या ठिकाणावरून आलोय. अतिशय प्रेमपूर्वक या शुभारंभाचा या ठिकाणी आग्रह असल्यामुळं इतक्या दूरवरून आम्हाला यावं लागलं. दवाखान्याचा शुभारंभ म्हणजे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मी जे कार्य करतो, दीडशेपेक्षा जास्त एड्सग्रस्त अनाथ मुलांचं संगोपन आणि सतरा अठरा विधवा महिला, त्यांचं शिक्षण, त्यांचं औषधोपचार, अशा प्रकारचं आनंदग्रामचं कार्य एका डोंगरावरती आहे. पाचशे फूट उंच डोंगरावर, शहरापासून दूर दऱ्या डोंगराच्या एका कपारीमध्ये ते कार्य सुरू आहे. माझे गुरु प्रकाश आमटे त्यांचा पाच वर्षाचा सहवास लाभला. माझी पहिली posting as a lab technician त्यांच्या तिथे असल्यामुळं आणि मॅडम तिथे लेक्चरर, त्यांचा परिस्पर्श झाला, सहवास लाभला. आणि पंचवीस वर्षापूर्वी समाजामध्ये एच आय व्ही आणि एड्सबद्दल अतिशय भीती आणि भयावह वातावरण होतं. एड्स म्हटलं की पेशंट मरूनच जाईल किंवा त्या माणसाला आत्महत्या करावं की काय, अशा प्रकारचं वातावरण होतं. त्या रोगाबद्दल हजारो प्रकारचे रोग माणसाला अनेक व्याधींनी ग्रासलेला आहे. मानसिक रोग आहे, दुर्धर आजार आहे, कॅन्सर आहे, जीवघेणे आजार आहेत. परंतु एच आय व्ही म्हटलं की त्याच्याबद्दल कुणीही बरं बोललं जातं. त्या माणसाला इज्जत तर नाहीच नाही, त्याला त्याचं तोंड काळं करावं असं वाटतं. तुम्हाला अनुभव आला असेल त्या गावात किंवा गल्लीमध्ये किंवा कोणी मित्र किंवा कुणी असा परस्त, तर अशा लोकांना त्यावेळेस ज्या चटका होत्या, ज्या वेदना होत्या. मी जिल्हा रुग्णालयामध्ये काम करत असताना मी काम करत होतो आणि एक महिला लोळत होती, मोठ्या मोठ्याने बोंबलत होती, माझं आयुष्य वाटोळं झालं, माझा नवरा मेला, माझ्या नवऱ्यामुळं माझं वाटोळं झालं, माझ्या लेकरा, माझे दोन्ही लेकर आहेत, दोन्ही लेकरांना रोग आहे, मला रोग आहे, आता माझं काही खरं नाही. तिची आर्त किंकाळी, तिचा टाहो तिचं रडणं माझ्यासाठी आयुष्य बदलून गेलं. मी तिला उचललं, तिला घरी घेऊन गेलो, तिची समस्या समजून घेतली आणि त्या दिवशी मी रात्रभर झोपलो नाही. की समाजामध्ये मी हॉस्पिटलमध्ये काम करताना पॅथॉलॉजीच्या टेस्ट करताना कितीतरी प्रकारच्या टेस्ट आहेत, हे रोग झाला, ते झाला, टी बी झाला, हे झाला, परंतु एच I V झाला म्हटलं की माणूस एवढा घाबरतो का? कशासाठी? काय संबंध आहे त्याचा? त्याला एवढी प्रतिष्ठा आहे का त्या रोगाला? काय किंवा त्या रोगाची एवढी बहिष्कृती केली कुणी? समाजानं. समाजामध्ये एखाद्या पेशंटला इतकं दूर टाकलं जातं आणि त्या काळामध्ये बैलगाडीतून पेशंट घेऊन जायचा डेथ झालेला कुऱ्हाडे साहेब, आणि खड्डा जेसीबीने करायचा आणि तो पेशंट हात न लावता बरं का, कुणाला अनुभव आला असेल तर बघा, आणि अशी गाडी उलाळायची, आमच्याकडे तो शब्द आहे उलाळायची, म्हणजे गाडी अशी वाकडी करायची आणि तो पेशंट खाली टाकून द्यायचा आणि जेसीबीनं असं करायचं, बाकीच्यांनी नाक दाबून झाडाखाली बसायचं, फुलवायचे नाही, त्याचं पूजन, अंतिम संस्कार, संस्कारापैकी बहुमोल असा संस्कार आहे शेवटचा, की त्याला स्वर्गगती प्राप्त होते, त्याला सद्गती प्राप्त होते, तसलं काही नाही. आणि मग त्या सगळ्या गोष्टी आम्हाला अस्वस्थ करत गेल्या. असे कितीतरी आम्ही त्यानंतर आम्ही खड्डा करायचा, आम्हीच फुलं व्हायचे, आम्हीच त्याचा अंतिम नवीन नवीन कपडा, पण त्याचा कुठलाही जलपूजन नाही किंवा त्याचा कुठलाही पुढचा विधी करायचा नाही, कधी केलाही नाही कुणी. माझ्या मांडीवरती एकोणीस लेकरांचा मृत्यू झाला, जे समाजानं शेवटच्या स्टेजला टाकले. आईवडिलाच्या मृत्यूनंतर मामा, आजी, आजोबा, काका, कमी नातेवाईक आहेत का प्रत्येकाला? पण नाही, त्यांनी असं टाकून द्यायचं. आणि त्यांचा सांभाळ करत असताना डॉक्टर साहेब त्यावेळेस A R T A R T treatment होती, A R treatment A R T मध्ये बरीच आता सुधारणा झाली आहे, मेडिकल सायन्स खूप पुढे गेले. आता या पेशंटला इज्जत आहे, या पेशंटला आरोग्य चांगलं आहे, आपल्यासारखा तो पेशंट जगू शकतो, एवढा विश्वास तिथं दिलेला आहे हळूहळू. परंतु तो काळ फार भयावह होता, ज्या काळामध्ये आनंदग्राम उभा राहिला. महिलांना इज्जत, महिलांना औषध घ्यायला जर जायचं म्हटलं ए आर टी सेंटरला, डॉक्टर साहेब जिल्हा रुग्णालयामध्ये ए आर टी सेंटर बाजूला आहे, कुठली महिला दिवसा गेलेली बघितली तुम्ही, तिला झाकून जावं लागतं, तोंड दाबून जावं लागतं. म्हणून मी आरोग्यमंत्र्यांना आणि आरोग्य संचालकांना मी पत्र दिलेले आहेत आणि मी सत्याग्रह केलेत, उपोषण केले की ए आर टी सेंटर बाजूला कशासाठी? रोग औषध आहे ते, तुम्ही त्याच खिडकीला द्या ना औषध त्या पेशंटला, त्या पेशंटला बाजूला ठेवल्यामुळं समाजामध्ये भीती तयार झाली. अरे तिकडे ए आर टी सेंटर एड्सचे लोक चालले, अशा बाया आमच्या नावानं रडतात आम्हाला की तुम्ही भाऊ बोला, सरकारला सांगा ते औषध इथूनच द्या, यांच्याच हा घासातला घास द्या, याच ताटातला द्या, या याच खिडकीतून द्या, एक खिडकी योजना करा औषधाची. परंतु एमसॅक आणि नॅकोनी आणखी मानव घेतलेलं नाही. नॅको एमसॅक पर्यंत माझा लढा सुरू आहे. या रोगाला प्रतिष्ठा द्या, या रोगाला स्वीकार द्या, या रोगाला आमच्यासारखा करा. आम्ही अनेक व्याधीने ग्रासलेलो आहोत. कुणी मेंटल, कुणाचं हेल्थ ढासळलंय, कुणाला बाकीचे आजार आहेत, परंतु त्या आजाराला इज्जत आहे. कोरोनाला सुद्धा इज्जत होती, परंतु एच I व्हीला तेवढं इज्जत नाहीये. कोरोनापासून इज्जत थोडी वाढली एच I व्हीसाठी. अशा प्रकारचा हा वेदनादायी प्रवास. मग शाळेतला प्रवास, शाळेमध्ये लेकरांना बसू दिलं जात नाही, आमच्या लेकराला शाळेत बसू दिलं जात नाही. मग त्याच्यासाठी आम्ही सत्याग्रह केला. मग आता हळूहळू शाळेमध्ये आधी झाडाखाली, नंतर एका रूममध्ये, आणि आता पाठीमागच्या कडीला वर्गात बसू दिलं जात आहे. नळाला, बारीला, खिचडीच्या रांगेला, प्रार्थनेला, ग्राउंडमध्ये अशा प्रकारचा स्वीकार लेकरांचा होत नाही. सतरा अठरा वर्ष हा संघर्ष करतोय आणि हळूहळू समाज बदलत चालला. समाज बदलत नाही असं नाही, परंतु हळूहळू बदलत चाललाय. मोठ्या लोकांना, महिलांना, बापड्यांना या रोगाबद्दलची इज्जत, या रोगाबद्दलचं प्रेम आपल्या सर्वांनी त्यांना स्वीकारण्याची गरज आहे. कुणाच्या गावात, कुणाच्या गल्लीत असे काही पेशंट जर आढळले तर आमच्याकडे पाठवा किंवा त्यांना मदत करा, त्यांना सहकार्य करा, त्यांना स्वीकार करा, त्यांना जवळ जा, त्याचा औषधोपचार विचारा, कारण त्यांना कोणी बोलायला तयार नाही. आता मी येत असताना अंबाजोगाईला एका महिलेचा फोन आला. तिचे मुलं सांगते हिला घेऊन जा. तिचं वय बेचाळीस का अठ्ठेचाळीस वर्ष, तिला दोन मुलं आहेत, सगळे लोक आहेत. मग मी त्या महिलांना फोन द्या म्हणलं, ती महिला यायला तयार नाही. त्या महिलाचा आग्रह की मला त्या घरात राहू द्या. एका कोपऱ्यात टाकलेलं, अंधारामध्ये, तिला मच्छर चावते, लाईट नाही, फॅन नाही, म्हणजे मरू घातल्यासारखं. आणि सकाळी आम्ही येत असताना त्यांचा मी सकाळी फोन केला, त्या काय आहे त्या पेशंटला आपण दवाखान्यात नाही म्हणले, पेशंट गेला. हे कसं झालं असं, का गेला पेशंट? आज सुद्धा आमच्या पेशंटला, आमच्या आया बहिणीला, आमच्या लेकरांना प्रेम भेटत नाही. औषध भेटेल, प्रेमाची गरज. औषधावर माणूस जगतो असं शंभर टक्के खरं नाही, प्रेमावर जगतो. आपल्याला जर कुणी नाही बोललं, आपल्याला जर कुणी दूर केलं तर आपल्या मनाला वेदना होतात. अशा प्रकारच्या वेदना गेल्या कितीतरी वर्षापासून त्या डोंगरावर आम्ही झेलतोय. त्या डोंगरावर रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं. त्या लोकांनी हाकलून दिलं होतं की इकडं जा, गावात थांबू नका. मग मी त्या डोंगरावर गेलो, लाईट आणली, पाणी आणलं आणि रोज रस्ता करायचो. सतरा वर्ष लागले मांजीसारख्या रस्ता करायला, रोज रस्ता करायचो. कुराडे साहेबांना माहिती आहे, सर्व कार्यकर्ते आले आहेत नाशिकचे. आणि हळूहळू हळूहळू आम्ही त्या ठिकाणी हजार झाडं लावले, एक हजार झाडं, मुलं आणि झाडं हे माझं काम आहे.
या सृष्टीला जर जगवायचं असेल, या देशाला जर सक्षम करायचं असेल तर फक्त तुम्हाला मुलांवरती प्रेम करावं लागेल आणि झाडावरती प्रेम करावं लागेल. बिल्डिंग किती मोठी बिल्डिंग बांधा आणि एसी बिल्डिंग बांधा, ते फक्त सांगायला भूषण राहील, त्याचा सृष्टीला फायदा नाही, त्याचा राष्ट्रालाही फायदा. कामापुरता ठीक आहे, परंतु आजकाल आपण पाहतोय सिमेंटचे बंगले तयार आहेत आणि आम्ही कितीतरी लोकांच्या वाढदिवसानिमित्त म्हणतो एक झाड लावू का इथे, तुमचा वाढदिवस आहे ना, एक झाड लावतो. ते म्हणतात नाही, तर झाडानं मग सगळे पानच पानं होते, झाड खराब होतोय, झाड उपटीत येतो. आम्ही वृक्षातून वृक्ष योजना केली, सहाशे अडुसष्ट झाड असे लावले. तर माझ्या बहिणी हो, मला येण्यासारखं नव्हतं, मला दिल्लीला जायचं, माझा एक प्रोग्राम आहे, परंतु एवढं प्रेम आहे या दोघांवरती, कारण माझी सुनबाई, माझा मुलगा डॉक्टर आहे, त्याच डोंगरावरती राहण्यासाठी आले आणि त्याच लेकरांची सेवा करण्यासाठी आले. आज स्वप्नांचे इमले बांधणाऱ्या युवा शक्तीला मी सांगू इच्छितो की जीवन जगायचं तर सर्वांनाच आहे. संसार तुम्हाला करायचा, मला संसार करायचा आहे. मी संसार केलाच नाही असं नाही, पण माझा मुलगा I I T N, माझा मुलगा मोठ्या एखाद्या पदावर नाही जाऊ शकला, का तर माझ्या संघर्षात तो माझ्यापाशीच राहायचा, डोंगरावच राहिला, तिथून रिक्षाने गेला, शिकला, पण तोही डॉक्टर झाला. आणि योगायोग तुमचा आशीर्वाद की आम्हाला सुनबाई मालेगावची भेटली आणि ती सुद्धा डॉक्टर भेटली आणि त्याच कार्यामध्ये तिला साईनं सेवा सांगितली आणि आमच्यासोबत जोडली गेली. महाराष्ट्राला सांगायचं की युवा शक्ती बदलते, युवा शक्तीला सुद्धा बदल पाहिजे आणि हे तिला सुद्धा ह्या सुखाचा त्याग करायचा युवा शक्तीला, पण आपण पण आपल्या चष्मे बदलले पाहिजे. त्यांनाही समाजाला बदल करायचा आहे, तिलाही झाड लावा असं वाटतं, तिलाही लेकरावर प्रेम करावं असं. आता एक मुलगा आलाय, पारधी समाजाचे तीन लेकरं आले, एक लेकरू तर असं रांगतंय टाकलेले, तर आमच्या सुनबाईच्या मांडीवर ते हटत नाही, त्याला शिंबूड आहे, त्याला कपडे घाण आहेत, पण ती त्याची आंघोळ घालते, ती म्हणते आपण ह्यालाच दत्तक घेऊ. युवा शक्ती बदलते. एम डी डॉक्टर म्हणावं का, हे सोपं नाहीये. हा बदल आपल्या घरातून, आपल्या नात्यातून, आपल्या मनातून झाला पाहिजे. त्याचा भाऊ बसला इथं नाशिकमध्येच हा इंजिनियर आहे, तो आवर्जून मला भेटण्यासाठी आला की भाऊ तुम्ही इथं आले. मी त्याला सांगितलं सो नाही, <laughs> हा रोजच काय सांगावं, फिरतो महाराष्ट्रभर मी. तर तो योगायोग आहे की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असतंय, स्वप्न आहेत लेकींना बी, तरी सुद्धा तिच्यामध्ये स्किल आले, तिच्या कौशल्य आहे, इतकं मोठं कौशल्य आहे की तुम्ही फक्त आनंदग्राम पाहण्यासाठी एका डोंगरावर पाचशे फूट उंच डोंगर आहे, बहार आलाय तिथे, मुलं अठ्याहत्तर आहेत एच I V ग्रस्त मुलं, महिला आहेत, बापडे आहेत, आणि आम्ही सुखानं गुण्या गोविंदानं राहतोय. आम्ही स्किल डेव्हलप केलंय, तिथं आमच्या पायपुसण्या, तिथं आमच्या गोधड्या विक्रीला चालल्या, वेगवेगळे दिवे पंत्या स्किल मुलं करतायत. आणि एकोणचाळीस ते अडोतीस मुलींचे लग्न केले आम्ही. मला वाटतं की एच I व्हीच्या मुलांचे लग्न का करायचे, त्यांचं स्वप्न आहे, त्यांच्या वंशाचा दिवा आहे. डॉक्टर साहेब बसलेत, आता आईच्या पोटातला जो व्हायरस आहे पती पत्नी व्हायरसग्रस्त आहेत, एच I V ग्रस्त आहेत, एड्स आहे त्यांना, परंतु त्यांचं जे अपत्य आहे ते अपत्य व्हायरस मुक्त होत आहे, त्याला कुठलाही रोग होत नाही. असे सत्तावीस लेकर आहेत आमच्यापाशी आनंदग्राममध्ये. तुम्ही कधीही पाहिले या नेटवर बघा. अशा प्रकारे त्यांच्या जीवनामध्ये सुख, त्याच्या जीवनामध्ये वंशाचा दिवा पुढे घेऊन जाण्यासाठी आनंदग्राम सक्सेस झाले तुमच्या आशीर्वादानं. आणि बावीस वर्ष एकही रुपया सरकारचे अनुदान नाही, एकही रुपया. हे सर्व लोकसहभागातून चालतंय. कुणी पंक्ती देतंय, कुणी अन्नधान्य देतंय. आता मी धान्य घेऊन चाललोय गाडीमध्ये. इथं हरे कृष्ण ग्रुप आहे द्वारकेमध्ये, धनंजय जैन, प्रभू शरद चांडक आणि नयन जैन हे जे मंडळी आहे त्यांनी आता आम्हाला केना दे-, देणार आहे जाताना. दादासाहेब गायकवाडमध्ये त्यांनी कार्यक्रम घेतला आणि आम्हाला आनंदग्राममध्ये खूप मोठा सपोर्ट केला. वृक्षारोपण करताय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट सांगून मी थांबणार आहे, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, की ही नाशिकची भूमी फार पवित्र आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. कुठल्याही कोपऱ्यात गेलं तर माणूस आहे. ही माती फार पवित्र आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या लेकराला मामाच्या गावाला कुणी नेत नाही. दिवाळीमध्ये, उन्हाळ्यामध्ये, सुट्टीमध्ये लेकरं जातील कुठे? आमच्या लेकराला कोंडल्यासारखं होतं. मग लेकरं सारखे आम्हाला, भाऊ कुठेतरी चला, कुठेतरी चला, काहीतरी करा, सहल तरी कुठे घेऊन जाऊ. अनेक ठिकाणच्या सहली आम्हाला कॅन्सल करता सर. ते म्हणतात याच्याग्रस्त लेकरांना पोहता येत नाही, पाण्यामध्ये जाता येत नाही, किंवा इकडं सर्रास इकडं येता येत नाही, म्हणून काही मॉलला भेटी द्यावं लागतात, काही नवीन ठिकाणी जावं लागतं. पण नाशिककरांनी एक नवीन प्रयोग केला. नाशिककर खरंच आमचे मायबाप आहेत, आमच्या लेकरांचे मायबाप आहेत. तीन वेळेची दिवाळी नाशिककरांनी मामाच्या गावाला म्हणून केली आणि एका एका लेकराला घरी घेऊन गेले.
क्या बात! वा वा.
प्रत्येक लेकरू घरी नेलं. अठ्ठावन्न का अडू आहे ना अडुसष्ट मुलं अडुसष्ट घरी गेले. तुम्हाला यादी पाठवतो मी नाशिकमध्ये. आणि ते काय करायचे, पहाटचं स्नान, अभ्यंग स्नान करायचे, उटणं लावून त्यांना आंघोळ घालायचे, त्यांना स्वयंपाक करून त्यांना पहिला घास खाऊ घालायचे आणि त्यांच्या हाताने आरती ओवाळायचे. पहिलं ते ह्याचं कोणतं पूजन आहे, लक्ष्मी पूजन, एड्सग्रस्त लेकरांच्या हाताने केलंय. हे ना नाशिकरांना मी नतमस्तक होतो, शतशत वंदन करतो या मातीला. अशा प्रकारे नाशिकरांचं प्रेम असल्यामुळं कुठलाही कार्यक्रम नाशिकचा टाळत नाही. येतो म्हणजे येतोच, कारण माझा घास तुकडा, माझं प्रेम, माझं पुढचं भविष्य माझ्या लेकरांचं नाशिकरांनी जतवलेलं आहे. अशा प्रकारचा हा प्रवास सुरू आहे. अनेक समस्या, अनेक अडचणी, अडचणी कुणाला नाही आहेत. घरातल्या लोकांना ज्यावेळेस मी विचारतो, बंगले बघितले, सगळं बघितले, की हळू ज्यावेळेस मी त्याच्या कानात येतो, ज्यावेळेस हृदयात येतो, तर त्याचा सुद्धा अडचणीचा पाडा आहे. ईश्वरानं सर्वांच्या समोर काहीतरी ठेवलेलं असतंय, पण याच्यातून सुद्धा इच्छा तेथे मार्ग. हा देश सुंदर करायचा असेल, हा देश स्वच्छ करायचा असेल, अभियान आहेत. अभियान आमचं स्वच्छतेचं अभियान आहे की आम्ही दिसला कचरा की खिशात घालतो, कचरा दिसू देत नाही, प्लास्टिक दिसू देत नाही. प्लास्टिक मुक्त देश करायचा असेल तर काय प्रधानमंत्री मोदींना शिव्या घालून किंवा मोदींना नुसतं सांगून चालणार नाही. मोदी साहेबांना साथ द्यावं लागेल तर एका मिनिटामध्ये हा देश स्वच्छ होऊ शकतो. प्रत्येक माणसानं कचरा गल्लीमध्ये, नालीमध्ये, तुंबलेली नाली असेल तर कचरा काढायचा आणि कचरा मात्र योग्य ठिकाणी विल्हेवाट लावायची. जिथं कुठं रॅपर भेटेल, जिथं कुठं तुम्हाला पाऊच भेटेल, जिथं लग्नामध्ये कार्यक्रमामध्ये सगळा प्लास्टिकचा महा महापूर आहे. परंतु हे चुकीचं आहे, हे योग्य नाही. आपल्याला हे सर्व करावं लागणार आहे. माणसं जगवायचे असतील आणि हे भा सक्षम जर करायचं असेल तर अशा प्रकारचा आनंदग्रामचा प्रवास आम्ही करतोय. माझी पत्नी मला खूप मोठी साथ देते. पहिल्यापासून दोन पावलं सोबत चाललेत आमचे. माझे दोन असतील तर तिचा दोन आहे. रात्री अपरात्री चुलीवर स्वयंपाक केला, त्याच्यानंतर गॅस आला. अशा प्रकारे हा सगळा आनंदग्रामचा प्रवास आम्ही करतोय. तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपण नक्कीच आनंदग्रामला भेट द्या, सहलीला या, त्या डोंगरावरती त्या वेदना त्यांच्या समजून घ्या, त्यांचे नातेगोते व्हा, त्यांच्यासोबत वेळ घालवा, त्यांच्यासोबत तुम्ही डब्बा खायला या, स्नेहभोजनासाठी या, सहली घेऊन या. अशा प्रकारचं मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. हा माऊली हॉस्पिटल खरंच माऊली आहे. हे दाम्पत्य एक वेगळ्या प्रकारची सेवा करल, समाजामध्ये त्यांची कीर्ती आणि ठसा उमटवल. हे जे काही शेवटचा हात आहे, जे काही उपेक्षित आहेत, वंचित आहेत, गरीब आहेत, ज्यांना फीस पण भरणं होत नाही. कारण तुम्हाला ब-, सांगू इच्छितो मी की डॉक्टरांबद्दल आजच्या काळामध्ये बरं बोललं जात नाही, हे बदलायला पाहिजे. एक काळ असा होता, मी लहान असताना, की डॉक्टर म्हणजे देव आहे. आज सुद्धा ते शक्य आहे. सर्व श-, सर्वच काही डॉक्टर त्या-, त्याला पात्र नाही आहेत, परंतु काही डॉक्टरांनी घाबरून टाकलंय, काही डॉक्टरांनी परेशान केलंय. की जे वास्तव आहे ते वास्तव प्रेमानं मांडणं फार गरजेचं आहे. आरोग्य सेवा खूप महागडी झाली आहे. आरोग्य सेवा सामान्यांच्या आवाक्याच्या बाहेरची झाली आहे. दवाखान्यात जायचं म्हणलं तर माणसाला वाटतं की आपलं काही झालेलं बरं, कारण लाखांनाच खर्च आहे कुठला बी. कुठल्याही ठिकाणी कुठल्याही ऑर्गनला हात लावा तो ऑर्गन तुम्हाला लाखातच मोजावा लागतो. म्हणून आरोग्य सांभाळा, प्रिव्हेंटेटिव्ह घ्या, कारण हे लोक प्रिव्हेंटेटिव्ह काम करणारे आहेत. दवाखान्यात जायची किंवा जास्त लाखाचा खर्च करायची वेळ येऊ नये अशा प्रकारचं काम हे दाम्पत्य करणार आहे. कारण, कारण की आयुष्यामध्ये जवानी किंवा युवावस्था पैसे कमवण्यात जाते आणि उत्तरार्ध सगळा पैसा त्या दवाखान्यात खर्चण्यात जातो. अनेक ठिकाणी बघतो मी, त्या मोठ्या हॉस्पिटलला भेटण्यासाठी अठ्ठेचाळीस लाख रुपये बिल आलं होतं. एका पेशंटला पाहण्यासाठी गेलो, म्हणजे भाऊ तुम्ही नारळ घेऊन या.
मला वाटतं अशोक हॉटेल काहीतरी होतं मोठं, अशोक हॉस्पिटल आहे ना, फार मोठं हॉस्पिटल आहे. तो पेशंट दीड महिना बेड रिटर्न होता आणि त्याचं बिल तेवढं झालं होतं. मी म्हणलं मी तर मृत्यूच स्वीकार केला असेल, एवढं मोठं बिल. ह्याचा अर्थ तुम्ही आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे. तुमचा वेळेवरचा आहार असेल, विहार असेल, विश्रांती असेल, याची पण फार गरज आहे. धकाधकीचं जीवन आहे, संसार पुढं प्रत्येकाला न्यायचा आहे, तरी सुद्धा आपला जीवन फार बहुमूल्य आहे, आपण ते जगलं पाहिजे. आनंदग्राम तुम्ही सर्वांनी समजून घेतलं, माझ्या भावना समजून घेतल्या, खूप मला बरं वाटलं. निश्चितच तुम्ही मामाच्या गावाला हा जो प्रयोग आहे तो तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमच्या घरातल्या जुन्या साड्या असतील, जुने कपडे असतील, लेकराला आमच्या देऊ शकता. चपला बुटा असतील तुटके फाटके, ज्याला आम्ही एक टाका घालून देऊ शकतो. डोंगरावरती खूप चपला फाटतात चालताना, रस्ता चांगला नाही आम्हाला खूप, तर तुम्ही तुमचे जुने चपला बुटं पण आम्हाला देऊ शकता. त्याच्यानंतर लहान बाळाचे जे खेळणे आहेत ते खेळण्या तुटल्या तर बा लगेच आपण माळ्यावर टाकून देतो. ते ॲटोमॅटिक नाही चालली तर बाळाला वाटतं खेळणी खराब झाली, परंतु ते बाळ आमचं आणखी एक वेळेस त्या खेळणीनं हसतं, त्याला माहीत नाही ॲटोमॅटिक खेळणी आहे म्हणून. अशा प्रकारच्या जुन्यासुद्धा खेळण्या आम्हाला आवश्यक आहे. तुम्ही आम्हाला कळवा, आमच्या कार्यकर्त्यांना कळवा. आमचे काही आनंद यात्री याच्यात बसलेले आहेत, कुऱ्हाडी सर आहेत, सर्व लोक आहेत. तर मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो, शेतातला काही माल असेल तर आमच्यासाठी पिकवा, आमच्यासाठी शेतातला माल द्या, तुमच्या घासातला घास द्या, औषधी असेल तर औषधी पाठवा. एच I व्हीच्या लेकरांना दोन टाईम औषधी लागते. ह्या सर्व सर्व तुम्हा सर्वांच्या भरोशा चालू आहे. निश्चितच मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि या दवाखान्याला, हॉस्पिटलला हे आरोग्य मंदिर होईल, यामध्ये हे नामांकित डॉक्टर होतील आणि सा लोक म्हणतील की मला ह्या दवाखान्यात जायचं आहे, इथं आल्यानंतर त्यांना भीती वाटणार नाही. योग्य कॉस्ट घेतली जाते, योग्य त्याचा मोबदला घेतला जातो, परंतु प्रेम खूप दिलं जातं आणि इथं राहत भेटते. इथून पेशंट हसत जातो, हसत जावा, कुठलीही वेदना, कुठलंही दुःख या दवाखान्याला लागू नये अशा प्रकारचा आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आप
या वरी वरती जाऊन या, प्रसाद घेऊन या. आशीर्वाद घेऊन या. या.
तुम्ही तिथं उभा राहा, सर फोटो घ्यायले तुमचा.
पेरिफरल माझं सगळं हे माणूस सिटीमध्ये आहे. मी सगळे ट्रेनिंग देतो त्याला, तू गावी जाऊन सेवा कर.
आजूबाजूला.
Nice, nice.
नाही सर, इथून पण पेरीफेरी जवळ आहे आपल्याला. मळसांगवी, दावा, मई, ओझर, आडगाव.
होणार होणार होणार. All the best, all the best. I am happy.
प्रतिक्रिया देणार आहे मी. आता भाऊ भाऊंमुळे मी तुमच्याकडे आलेलो आहे. आता मी आता साधारण शंभर किलोमीटरचा प्रवास करून आलो आणि इथे आल्याच्या नंतर नाशिककरांचे डोळे असे विस्फारलेले होते.
हो हो.
डोळे विस्फारणे म्हणजे आई आई बडा होना.
हम्म, समजलं समजलं मला, समजलं मला, समजलं मला.
तो सब सोच रहे हैं कि हमेशा हॉस्पिटल के खिलाफ खड़ा रहने वाला आदमी ये
हा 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 हा.
दुआ देने के लिए, दुआ देने के लिए.
यहाँ कैसे आ गया? फिर आ- अंदर आते ही ये आपका जो शागिर्द है, वो मुझे क्या बताया, मेरे गुरुवर्य वहां बैठे हुए हैं, दो हज़ार पच्चीस में भी आज पीडियाट्रिक प्रैक्टिस करते हुए सौ रुपया खाली फीस लेते हैं.
हम्म हम्म बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हम इसके खिलाफ नहीं है कि पाँच सौ रुपया क्यों ले रहे हो, जरूर लेना चाहिए, क्योंकि उसको अगर दो करोड़ का, पांच करोड़ का इन्वेस्टमेंट है तो पाँच सौ लेना चाहिए, पर उसमें ट्रांसपेरेंसी आखिर तक वो मेंटेन करे, यही हमारी ख्वाहिश है, बाकी कुछ हमारी मांग नहीं है.
ए हा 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 ए ए ए ए ए ए ए बहुत मुश्किल है, समझ, ये बहुत मुश्किल है. मैं बोलता ना, ये सब में स्वार्थ रहता है ना, उसका इलाज नहीं.
हम्म, हम्म।
स्वार्थ अगदी सोपं आहे.
आज के दिन में इसका इसका ट्रीटमेंट नहीं है,
स्वार्थाला विलाज नाही,
जर चार पाच दिवस पण आयसीयू
इंजेक्शन में दवाई नहीं आते उसका.
स्वार्थाला विलाज नाही.
असला ना, दहा हजारच्या वर बिल नाही जाणार पाच
मैं क्यों मैं क्यों
नाही, मी
दिवस जरी गेला.
एक्सपेक्ट सर सर मैं क्यों एक्सपेक्ट कर रहा हूं, ऐका, मैं क्यों एक्सपेक्ट कर रहा हूं, दो हज़ार पच्चीस में मैं आज चौदह साल का मेरा पॉलिटिकल करियर मैं कर रहा हूं.
मी मी मला जितके देऊन टाक, माझा असं आहे. हा. हम्म.
Right from day one, zero budget politics and zero budget elections मैं सक्सेसफुली करवा रहा हूं सर, सक्सेसफुली.
हम्म. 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 बरोबर.
यहाँ हर एक के नजरों में मेरे लिए रिस्पेक्ट है, क्योंकि मैं पैसे का कोई इस्तेमाल करता ही नहीं. तो पॉसिबल है सर, और कर रहा हूं, और आपको भी पॉसिबल हुआ, इसलिए मैं नतमस्तक हो गया.
मैं करेगा ही करेगा, क्योंकि वही बोलते हैं. मी तुला काय सांगते, माझा पोट भरते, मी संतुष्ट आहे.
हाँ.
वा वा वा.
That's important.
क्या बात है.
काय इम्पॉर्टंट काय माहिती आहे, मी संतुष्ट आहे. माझ्याकडे इतकी थोडं आणि शेवटी माझं काय खायचं काय नाही बाबा, यात्रा चपाती असते ना, डाळ भात असते, बरोबर आहे.
बस.
आणि गाडी मर्सिडीज होते, मारुती होते, इकडून तिकडे पण घेऊन जाते मला. समजलं? माणसाला ना तो इगो असते, पॉवर असते, मी मोठा माणूस व्हायला पाहिजे असं असते, असं असलं तर प्रॉब्लेम.
आणि कॉम्पिटिशन असतं, कॉम्पिटिशन असतं.
एक्झॅक्टली. कॉम्पिटिशन नाही, कॉम्पिटिशन नसलं तर पण ना मला आणखी आणखी मोठा व्हायला पाहिजे.
तुम्हाला सांगतो भाई, आम्ही असताना
आता अदानी होऊ दे, मोदी, मला आणखी पैसे पाहिजे बात करतो.
तो डॉक्टर नवीन आलाय, त्याची नऊशे रुपये फी मी वाढवा. क्यों बढ़ाने का सरांचे, क्यों बढ़ाने का? <laughs> माझं तर शंभर मध्ये चाललंय, तर मी का वाढवू?
किती मोठी भावेजी
I am happy man.
मुंबईमध्ये,
नाही, I am happy man.
सरांपेक्षा ज्युनियर लोक तेराशे रुपये फी घेतात, सरांच्या बाजूला हॉस्पिटल टाकून.
मुंबईमध्ये
सर, आप देखते रहोगे अभी सारे छोटे बच्चे यहाँ क्यों आएंगे, क्योंकि ये जो पूरी उसकी पावती मिली हुई है ना,
स्पेशालिटी, स्पेशालिटी. गुरु
मी
आप दोनों थे ना यहाँ.
कसा आहे, गुरु तसाच चेहरा.
हे बघा, माझं आतापर्यंत ऐंशी नव्वद स्टुडंट झालेलं आहे. मी सगळ्याला मी शिक्षण असंच दिलेलं आहे. मी सांगितलं, अकॅडमिक्स वेगळं गोष्ट आहे,
हेच महत्वाचं आहे.
अजून दुसरा आहे शिक्षक, शिष्य
गुरु तसा चेला.
अकॅडमिक्स अकॅडमिक्स अकॅडमी वेगळं गोष्ट आहे, पण ही माझं गॅसमध्ये मोठा आहे.
इथं आहे कोणी उठा.
सरांची विद्यार्थी.